हॅलो फ्रेंड्स, रोजचेच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये आपण रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी, जिला इंग्रजीमध्ये डिल सुद्धा म्हटलं जातं. शेपूची भाजी ही एक पौष्टिक पालेभाजी आहे. यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न हे भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ही भाजी पचायला सुद्धा अतिशय हलकी आहे, त्यामुळे आरोग्यासाठी ही अतिशय फायदेशीर ठरते. आणि यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील पेशींना नुकसानीपासून वाचवण्यास मदत होते. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण शेपूची भाजी निवडून घेतलेली आहे. निवडताना जर कोवळ्या काड्या असतील तर आपण शेपूच्या भाजीच्या काड्या घ्यायच्या आहेत. जर काड्या खूप जास्त जाड असतील तर फक्त आपण पालाच घेणार आहोत. शेपूची भाजी अशा प्रकारे आपण व्यवस्थित बारीक कापून घेणार आहोत. सर्व भाजी आपण अशाच प्रकारे बारीक कापून घेणार आहोत. सर्व शेपू कापून झाल्यानंतर आपण दहा मिनिटं पाण्यामध्ये ती भिजवून ठेवणार आहोत. पाण्यामध्ये भिजवल्यामुळे भाजीला जी माती चिकटलेली आहे ती लवकर मोकळी होते. या ठिकाणी अर्धी वाटी मूग डाळ मी स्वच्छ धुवून भिजू घातलेली होती. अर्धा तास भिजल्यानंतर ती छान फुललेली आहे. मूग डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. दहा मिनिटांनंतर अशा प्रकारे आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला जी माती लागलेली आहे ती निघेल. यानंतर भाजी आपण अशा प्रकारे उपसून काढायची आहे, जेणेकरून जड माती खालीच राहील. सर्व भाजी उपसून झाल्यानंतर पाणी आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर तुम्ही बघू शकता खाली कशा प्रकारे माती राहिलेली आहे. अशाच प्रकारे आपण अजून दोन वेळेस ही भाजी धुवून घ्यायची आहे. भाजी अजून दोनदा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यानंतर आपण कढईमध्ये दोन वगळी तेल घेणार आहोत. तेलामध्ये आपण हाफ टीस्पून जिरे घालणार आहोत. पालेभाज्यांमध्ये शक्यतो मोहरी घालत नाहीत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कापून घालणार आहोत. लसूण परतल्यानंतर आपण यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कापून घालणार आहोत. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या परतताना आपण अर्ध्या कच्च्या राहू देणार आहोत व त्यामध्ये आता आपण कापलेली शेपूची भाजी घालून घेऊया. शेपूची भाजी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये भिजवलेली मूगडाळ घालून घेऊया. जर मूगडाळ भिजवण्याची लक्षात राहिली नसेल तर तुम्ही यामध्ये न भिजवलेली मूगडाळ सुद्धा स्वच्छ धुवून घालू शकता. फक्त ती शिजण्यासाठी आपण यामध्ये एक कप पाणी घालणार आहोत. पाणी खूप जास्त सुद्धा घालायचं नाही, कारण या भाजीला खूप जास्त पाणी सुटते. मूगडाळ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये हाफ टेबल स्पून मीठ घालणार आहोत. भाजी परतून कमी झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत, जेणेकरून भाजी खारट होणार नाही. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. यावेळी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जर कढई पातळ असेल तर तुम्ही अधूनमधून परतून घेऊ शकता. जवळजवळ वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी पूर्ण आटलं गेलेलं आहे. डाळ व्यवस्थित शिजली आहे की नाही हे ओळखण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे नखाने प्रेस केले असता डाळ पटकन तुटते, याचा अर्थ डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपली शेपूची भाजी तयार झाली आहे. चपाती, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.